स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वी मनमाड पोलिसांची धडक कारवाई. अवैधरित्या अग्निशस्त्र पिस्टल बाळगणाऱ्या आरोपीला अटक. नाशिकच्या मनमाड शहर पोलिसांनी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन तसेच सराईत गुन्हेगारीस प्रतिबंध होण्यासाठी सत्वर कारवाई करत विवेकानंद नगरातून चोवीस वर्षीय ऋतिक संजय धिवर याच्याकडून एक देशी बनावटीचे लोखंडी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त केली असून संशयित आरोपीला अटक करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच चंदनवाडी भागातील मिलिंद उबाळे याच्या राहत्या घरातून सहा हत्यार जप्त करत कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मालेगाव अपर पोलीस अधीक्षक तेगबीरसिंग सिंधू यांच्या आदेशानुसार मनमाड पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली मनमाड शहर पोलीस निरीक्षक विजय करे व त्यांच्या टीमने सदर कामगिरी केली आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
आगामी नगरपालिका निवडणूक अन अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात आर्म्स ॲक्ट अगेन्स्ट एक स्पेशल ड्राईव्ह घेतली होती. या स्पेशल ड्राईव्हमध्ये आम्ही S D S D M येवलाकडून घरझडतीसाठी आदेश प्राप्त केले होते आणि एस पी नाशिक ग्रामीण श्री बालासाहेब पाटीलचे मार्गदर्शनाखाली एक स्पेशल टीम प्रिपेअर केली होती. या स्पेशल टीममध्ये S D P O Manmad Shri Bajirao Mahajan आणि मनमाड शहरचे पोलीस निरीक्षक श्री विजय करे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत बेंगाले, पोलीस अंमलदार संदीप जालटे, विशाल रमेश आव्हाड, रणजित चव्हाण, मयूर पठारे, नितीन मैन, दिवाली दीपाली आव्हाड, संगीता वाटपाडे, नितीन पानसरे बंकर असे पोलीस अंमलदार आणि पोलीस ऑफिसर होते. तेरा तारीखला आम्ही मनमाड शहरात एक इसम यांचं नाम आहेत मिलिंद, यांचं नाम आहेत संजय धीवर, राहणार विवेकानंद नगर, यांच्याकडून आम्ही एक गावठी कट्टा त्यांच्या घरून पकडला होता. आणि चौदा तारीखला आम्ही श्री मिलिंद सुरेश उबाळे यांच्याकडून छे कोयते, छे तलवार पकडले होते. या अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात गुन्हे दाखल केले, ज्यांचा नंबर आठशे चौदा आणि आठशे अठरा आहे.
तर या प्रकरणामध्ये आरोपी अटक करण्यात आले का?
दोनही केसेसमध्ये आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि ज्यांच्याकडून त्यांनी हे आर्म्स पकडले आहेत या घेतले आहेत त्यांना पण पकडण्यासाठी आमची कोशिश चालू आहे.